पिंपरी येथील शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी शिवसेनेचे योगेश करचे यांची निवड. माळशिरस तालुक्यातील मौजे पिंपरी येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या व्यवस्थापन समिती अध्यक्ष व उपाध्यक्ष सदस्य सहित एकूण तेरा पदाकरता मतदान स्वरूपात निवडणूक प्रक्रिया पार पडली. या निवडणुकीत सत्त्याण्णव पालकांना मतदान करण्याचा हक्क होता. त्यामधून शिवसेना शिंदे पक्षाचे सात उमेदवार तर भाजपचे सहा उमेदवार निवडून आले. दरम्यान शिवसेना पक्षाचे मुख्य नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे व कॅबिनेट मंत्री रोहयो फलोत्पादन व खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना तालुका अध्यक्ष सतीश सपकाळ यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी गावचे योगेश करचे यांची शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी निवड बहुमतांनी करण्यात आली आहे. अध्यक्षपदी योगेश करचे, उपाध्यक्षपदी बापू सोपान करचे, सदस्यपदी युवराज प्रल्हाद करचे, शामराव मारुती करचे, चंद्रकला करचे, मनीषा करचे, कविता शिंदे यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीस मार्गदर्शक म्हणून युवक नेते ॲडव्होकेट महेश एकनाथ करचे, नतू नामदेव करचे, युवराज प्रल्हाद करचे, विश्वास मधुकर करचे, रोहिदास करचे, दत्तू करचे, सिद्धेश्वर करचे, भोजे करचे, कृष्णा सोमनाथ खर्चे, शशिकांत करचे, धुळा शिंदे, कैलास सोपान करचे, मारुती करचे, हरिभाऊ करचे, बापूराव करचे आदींची मोलाचं मार्गदर्शन लाभले. या निवडीदरम्यान शाळेचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक, पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या शाळेचं शाळा व्यव शाळा व्यवस्थापन समितीचं इलेक्शन झालं. त्यातून आमचा पॅनल शिवसेनेचा होता. त्यातून तेरापैकी आमची सातची बॉडी निवडून आली आणि आमचे पॅनल प्रमुख महेश करचे, दत्ता करचे, विश्वास करचे, युवराज करचे, हरिभाऊ करचे, कैलास करचे, दत्तू करचे, युवराज शिंदे, धर्मेंद्र करचे, शामराव करचे, शिवकिशोर करचे यांनी अतिशय मोलाचं योगदान या शाळा व्यवस्थापन समितीसाठी दिलं आणि ही समिती स्थापन करण्यासाठी त्यांचं अतिशय सहकार्य आम्हाला आम्हाला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडीपर्यंत ला लाभलं. त्याच्याबद्दल आम्ही या सर्वांचं ऋणी आहे.